नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तुम्हा सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण होळी स्पेशल थंडाई दूध आणि त्याचे मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. रेसिपीमध्ये पुढे जाण्याच्या अगोदर जर आपण चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आता मिल्क मसाला बनवण्यासाठी आपण येथे ड्रायफ्रूट घेतलेले आहे. काही 2 चमचे आपण बडीसोप घेतलेले आहे, 2 चमचे मगजबी आहे, हे 2 ते 3 चमचे मी पिस्ता घेतलेले आहे, 10 ते 12 काजू लागणार आहे आपल्याला, 10 ते 15 बदाम घेतलेले आहे, 2 ते 3 चमचे मी येथे गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि 2 चमचे खसखस घेतलेली आहे. येथे आपल्याला काही केसरच्या काड्या लागणार आहेत 10 ते 12. येथे 5 ते 6 मी वेलची घेतलेली आहे, हिरवी विलायची आहे ही, आणि 7 ते 8 मी काळी मिरी घेतलेली आहे. हे छान असं अर्धी वाटी आपण खडीसाखर घेतलेली आहे. छान सर्व आपण ड्रायफ्रूट हे पॅनमध्ये टाकून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं छान असे रोस्ट करून घ्यायचे आहे. एक एक करून सर्व ड्रायफ्रूट आपण टाकून घेतले, भाजून थंड होऊ द्यायचे आहे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आपण आणि बारीक करण्याच्या अगोदर खडीसाखर सुद्धा मी यामध्ये टाकून घेतलेली आहे अर्धी वाटी. छान बारीक पावडर तयार करायची आहे. हे बघा, आपली पावडर बनवून तयार आहे. भरपूर दिवस स्टोअर करता येते ही. हे गरम करून घेतलेलं दूध आहे, यामध्ये 3 ते 4 मोठे चमचे मी ही पावडर टाकून घेतली आहे, आईस क्यूब टाकून घेतलेले आहे आणि केसर भिजवलेलं अर्धी वाटी दूध टाकलेलं आहे मी यामध्ये. थोडेसे रोज पेटल टाकून घेतलेले आहे. छान असं मिक्स करून आपलं दूध पिण्यासाठी तयार आहे. नक्की ट्राय करा. कशी वाटली रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. अशाच छान छान रेसिपी बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.